असेच दिवसामागून दिवस जात होते. सगळे आपापल्या कामात बिझी होते. आदित्य पण ऑफिस करून माई आणि इशिकाला वेळ देत होता. राघव पण आवडीने ऑफिसमध्ये नवीन गोष्टी शिकत होता. माई इशिकाची पण चांगलीच गट्टी झाली होती. इशिका सगळं काही माईंना शेअर करायची. कॉलेजमध्ये आणि ऑफिसमध्ये काय काय झाले ते सगळं काही सांगत असायची. माईंकडून तिने काही नवीन रेसिपीज पण शिकून घेतल्या होत्या. आता तिची एक्झाम जवळच आली होती म्हणून ती स्टडी करण्यात बिझी असते. तिची एक्झाम होती तोपर्यंत तिने आदित्यला जवळ येऊ दिले नव्हते. त्यामुळे आदित्य नाराज होता. रोज रात्री तिची वाट बघायचा पण ती यायचीच नाही म्हणून चिडचिड करून एकटाच झोपायचा. पण तिच्याशिवाय त्याला कुठे झोप येणार म्हणून तो पण ती जोपर्यंत स्टडी करायची तोपर्यंत तिच्यासोबत त्याच्या ऑफिसचे काम करायचा. रात्री जेव्हा कधी ती 1-2 वाजता झोपायची तेव्हा आदित्य पण त्याचे काम बंद करून तिला मिठीत घ्यायचा. आता रोजची सवयच झाली होती त्याला एकमेकांच्या मिठीत झोपायची. पूर्ण दिवसात कितीही काम असले पण असे रात्री एकमेकांच्या मिठीत झोपले की पूर्ण दिवसाचा थकवा निघून जायचा. फायनली तिच्या एक्झाम संपल्यात आणि आपल्या हिरोला खूपच आनंद झाला. आता कुठेतरी बाहेर जायचा असं प्लॅन त्याच्या मनात होता आणि संधीसुद्धा चालून आली होती. राघव माईंना घेऊन नाशिकला गेला होता. त्यांचे तिथे वडिलोपार्जित घर होते. माईंची खूप इच्छा होते तिथे जायची तर राघव त्यांना तिथे घेऊन गेला होता. इकडे आदित्य पण आज ऑफिसवरून लवकरच घरी आला. इशिका गॅलरीमध्ये झाडांना पाणी घालत होती. त्याने तिला मागूनच मिठीत कवटाळून घेतले. त्याचा स्पर्श होताच अहो आज लवकर आलात तुम्ही? तो तिच्या मानेवर ओठ फिरवत, मला माझ्या स्वीटहार्टची आठवण आली म्हणून आलो लवकर. ती स्माईल करत, हो का? स्वीटहार्ट चल आवर तुझे, आपण 2 दिवसांसाठी फार्महाऊसला जातोय. तशी ती हॅपी होऊन त्याच्याकडे पाहत, अहो खरंच? हो स्वीटहार्ट. असेही माई आणि राघव पण घरी नाहीये. कधी येतील काय माहिती. आपण पण कधीचे बाहेर गेलो नाहीये तर आता जाऊन येऊया. चल आवर तुझे. हो अहो आवरते. ते दोघं आत येतात. आदित्य फ्रेश व्हायला निघून जातो आणि इशिका तिला लागणारे सामान काढत असते. काही वेळाने दोघांचे आवरते आणि ते तिकडे जायला निघतात. आता तिकडे फार्महाऊसची काळजी घ्यायला काही माणसे होतीच. आदित्यने आधीच त्यांना कल्पना दिली होती ते तिकडे येणार आहेत म्हणून. त्या लोकांनी सगळी तयारी करून ठेवली होती. 2-2.5 तासाचा प्रवास करून ते तिथे पोहोचले. तिथे आल्यावर खूप फ्रेश वाटत होते इशिकाला. ती तर आत जायच्याऐवजी लहान मुलांसारखी बाहेर गार्डनमध्ये पळापळ करत होती. तिला असे बघून आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल येते. नकळत तो तिचे बरेच फोटो काढतो. तिच्याजवळ येत स्वीटहार्ट बाहेर नंतर फिर, चल आत जाऊया. आणि ते दोघं आत येतात. खूप दिवसानंतर ते दोघं तिथे आले होते आणि इशिकाला तिथे खूपच आवडायचे त्यामुळे मॅडम खूपच हॅपी होत्या. ते दोघं तिथे आले होते म्हणून आदित्यने काम करणाऱ्या लोकांना 2 दिवस सुट्ट्या दिल्या होत्या. म्हणजे दोघांना निवांत वेळ घालवता येईल.
दोघं आधी फ्रेश झालेत आणि इशिकाने मस्त जेवण बनवले. दोघांनी मिळून जेवण केले आणि ते टीव्ही पाहायला हॉलमध्ये बसले. आज आदित्यने खूप रोमँटिक मूव्ही लावला होता. दोघं पाहत तर होते पण मॅडम खूपच लाजत होत्या. तो तिला जवळ ओढत, स्वीटहार्ट, अशीच लाजत राहशील तर कसे होईल ना माझे? तशी ती लाजून तिचा चेहरा त्याच्या टी शर्टमध्ये लपवते. आदित्य टीव्ही बंद करतो आणि तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन जातो. तिला बेडवर झोपवतो आणि तो पण तिच्या अंगावरून येतो. तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो आणि मॅडम लाजून डोळे बंद करून घेतात. तिने डोळे बंद करताच आदित्य तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारतो. त्यामुळे तिला वाटत असते की कोणीतरी मोरपंखच फिरवत आहे. ती डोळे उघडते आणि त्याच्या डोळ्यात पाहते. तसं आदित्य तिच्या कपाळावर किस करतो आणि तिच्या डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट, बेबीचा विचार करायचा का? ती हे ऐकताच तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. स्वीटहार्ट, मला माहितीये तू अजून पण आपल्या बेबीला मिस करतेय, पण आता आपण नक्कीच बेबीचा विचार करूया. तशी ती त्याला मिठीत कवटाळून घेते आणि त्याच्या केसांवरून हात फिरवत, हम्म, चालेल करूया बेबीचा विचार. तिचे बोलणे ऐकून आदित्य त्याचा चेहरा वर करत तिच्या डोळ्यात पाहतो. आता त्याला पण खूप आनंद होतो. तो तिच्या पूर्ण चेहऱ्यावरून किस करायला लागतो आणि नंतर तिच्या ओठांवर ओठ टेकवतो आणि तिला किस करत असतो. दोघं एकमेकांना पॅशनेटली किस करत असतात. हळूहळू कपड्यांची अडसर दूर होतात आणि आदित्य त्याच्या प्रेमाचा वर्षाव तिच्यावर करतो आणि ती पण पूर्ण मनाने त्याला साथ देते. काही वेळाने दोघं चांगलेच दमतात. आदित्यचे मन भरते तसा आदित्य बाजूला होतो आणि तिला मिठीत घेतो. दोघांना एकमेकांच्या मिठीत झोप लागून जाते. इकडे माई नाशिकच्या घरी असतात. राघवला काम असते म्हणून तो बाहेर जातो. पण जिथे जातो तिथे त्याची आणि नुपूरची धडक होते आणि तो तिला सॉरी बोलायला तिच्याकडे पाहतो आणि पाहतच राहतो. खूपच सुंदर ती दिसत असते. तिला बघून तर राघव त्याचे भानच हरपतो. नुपूर पण त्याच्याजवळ येते आणि हसत त्याला it's okay म्हणते आणि निघून जाते. राघव मात्र तिच्याच मागे मागे जातो, कारण तिला पाहताच मनात भरली होती ती त्याच्या. एक दोन वेळेला त्यांची नजरानजर होते आणि नुपूरच्या लक्षात येते की मगासपासून तो मुलगा माझ्या पुढे मागे करत आहे म्हणून आणि न राहून ती एका बाजूला लपते, जेणेकरून राघवला दिसणार नाही. पण राघव तिला शोधत त्या जागेवर येतो. तशी ती हाताची घडी घालून त्याच्यासमोर उभी राहते. तिला असे समोर बघून आधी तर राघव गोंधळतो. नुपूर त्याच्याकडे पाहत, हे यू. मगासपासून पाहतेय तुम्ही माझ्या मागे पुढे मागे येताय. काही हवाय का तुम्हाला? तसं राघव तोंडातल्या तोंडात पुटपुटत, तुम्ही हव्याय. खरंतर त्याचे बोलणे तिला ऐकू जाते आणि ती भुवया उंचावून त्याच्याकडे पाहत, काय बोललात तुम्ही?
ती त्याला विचारत असते. राघव त्याच्या केसांवरून हात फिरवत, नाही काही नाही. पण आता ती स्वतःवरून बोलतेय तर हा चान्स राघव कसा सोडणार होता ना? आणि न राहून राघव तिला कॉफीसाठी विचारतो आणि ती पण हसून होकार देते आणि ते दोघं मिळून कॉफी प्यायला जातात. पण त्यांच्या दोघांचे हसत असलेले फोटो कुणीतरी लपून काढत असते. काही वेळ ते दोघं एकमेकांसोबत घालवतात आणि एकमेकांचे नंबर घेऊन ते त्यांचे काम करायला निघून जातात. माई आणि राघव 2 दिवसांनी परत जाणार होते. पण राघवला मात्र लवकर जायचे नव्हते. त्याने माईला मुद्दामून सांगितले की ऑफिसचे काम बाकी आहे तर अजून एक दोन दिवस आपल्याला थांबावं लागेल. माई पण समजून घेतात आणि तिथे राहायला हो म्हणतात. राघव आणि नुपूर एक दोन दिवसात बरेच जवळ आले होते आणि राघवने तिला त्याचे प्रेम व्यक्त करून दाखवले आणि तिने पण त्याचा हसत हसत स्वीकार केला. पण राघव नुपूरच्या प्लॅनपासून बेसावध होता. त्याला माहिती नव्हते की नुपूर त्याच्यासोबत प्रेमाचे नाटक करतेय म्हणून. राघव तिला भेटून निघून जातो पण इकडे नुपूर मात्र कुणाला तरी फोन करून बोलावते. काही वेळाने एक व्यक्ती तिच्या जवळ येते आणि तिने सांगितल्याप्रमाणे त्यांचे काही क्लोज फोटो त्या व्यक्तीने काढलेले असतात. म्हणजे राघव आणि तिचे फोटो बघून कुणीही म्हणेल की ते कपल आहे म्हणून. नुपूर खुनशी हसत समोरच्या व्यक्तीकडे पाहत, पुढचा प्लॅन माहितीये ना काय करायचाय? समोरील व्यक्ती, हो मॅडम, तुमचे हे फोटो मी या नंबरला पाठवतो म्हणजे आपला प्लॅन वर्क करेल. येस मॅडम, आज संध्याकाळीच ते फोटो पाठवतो मी. तशी नुपूर पुन्हा खुनशी हसते. इकडे इशिका आणि आदित्यची प्रेमाची रात्र पुन्हा रंगते आणि ते निवांत एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी सकाळी जॉन आदित्यला काही फोटो पाठवतो. त्या आवाजाने आदित्यला जाग येते. एवढ्या सकाळी कोणी काय पाठवले असेल असा विचार करत आदित्य फोन हातात घेतो आणि जॉनने पाठवलेले फोटो ओपन करून पाहत असतो. ते फोटो पाहत असताना त्याला आधी धक्काच बसतो आणि रागसुद्धा येतो. पण इशिका त्याच्या मिठीत असल्यामुळे तो स्वतःला नॉर्मल ठेवायचा प्रयत्न करत असतो. हळूच तिला बाजूला करतो आणि तो खाली येतो आणि जॉनला फोन करतो. जॉन, हा सगळा काय प्रकार आहे? सर तुम्ही शांत व्हा, आपली माणसे लावली आहे कामाला. पण त्याआधी आपल्याला राघवला समजावे लागेल. ती नुपूर राघवला अडकवण्याचा प्लॅन नक्कीच करत असेल. पण राघव तिचे प्रेम खरं समजून बसला आहे असे तरी फोटो बघून अंदाज येत आहे. आदित्य रागाने ओरडत, जॉन काहीही करून त्या नुपूरला राघवपासून लांब ठेवा. ती काय करतेय, कुठे जातेय, कुणाला भेटतेय सगळी माहिती तुम्ही काढा आणि तिच्यावर बारीक लक्ष असू द्या. शेवटी ती त्या नितीन देशमुखचीच मुलगी आहे. तिच्या बापाचे गुण असतीलच तिच्यामध्ये.
आणि मागच्या वेळेला ती मला आणि इशिकाला विचारायला आली होती माझे पप्पा कुठे आहेत म्हणून. पण आमच्या दोघांकडून तिला समाधानकारक उत्तर न मिळाल्यामुळे कदाचित ती राघवच्या मागे लागली असेल. म्हणजे राघवसोबत नाटक करून ती तिच्या पप्पांची माहिती नक्कीच काढणार. पण हा राघव पण ना कधी कधी किती समजूतदारपणे वागतो आणि त्याला माहिती असून सुद्धा तिच्या प्रेमात कसा पडू शकतो हा? आता आदित्यला राघवची खूपच काळजी वाटत होती. सर, तुम्ही जे बोलताय ते अगदी बरोबर बोलताय. पण राघवला असे रागावून धमकावून सांगितले तर तो चिडेल. त्याला समजावून सांगावे लागेल. आणि सर, तो तुमचेच जास्त ऐकतो तर मला वाटतं तुम्हीच त्याला समजवा. हम्म, ते मी बघतो जॉन, पण तू त्या नुपूरवर लक्ष असू दे. खूप चालाख लोमडी आहे ती. हो सर. आणि ते दोघं फोन ठेवतात. आदित्य एक दीर्घ श्वास घेतो आणि राघवला फोन करतो. त्याच्यासोबत नॉर्मलपणे बोलत असतो. राघव, तू आणि माई कधी येणार आहात? ब्रो, आम्ही आज संध्याकाळपर्यंत घरी येऊ. बरं ठीक आहे. आम्ही वाट पाहतोय. एवढं बोलून आदित्य फोन ठेवतो आणि काहीतरी विचार करत बेडरूममध्ये येतो. रूममध्ये येताच त्याच्या स्वीटहार्टचा निरागस चेहरा बघून त्याला खूप छान वाटते. तो तिच्याजवळ येऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. तशी ती झोपमध्ये चुळबुळ करते. तो तिच्या गालाला हात लावत, स्वीटहार्ट, आज उठायचे नाही का? आज आपल्याला घरी जायचे आहे. माई आणि राघव पण संध्याकाळपर्यंत घरी येणार आहेत. त्याचे बोलणे ऐकून ती डोळे उघडते आणि क्यूट फेस करत, अहो आपण आजची रात्र इथेच थांबायचे का? थांबलो असतो स्वीटहार्ट, पण माझे एक महत्त्वाचे काम आहे तर जावे लागेल आपल्याला. पण आपण पुढच्या महिन्यात येऊ तेव्हा एक आठवडा राहूया. ती आनंदी होत, अहो खरंच? हो खरंच. तशी ती त्याला घट्ट मिठी मारते. स्वीटहार्ट, आज आपल्या दोघांना फ्रेश व्हायचे आहे. आणि आपण दोघांचा वेळ वाचवून सोबतच फ्रेश होऊया. तो मिश्किलपणे हसत बोलत होता. ती पण हो मध्ये मान हलवते. तसं आदित्य तिला घेऊन वॉशरूममध्ये येतो आणि त्यांचा रोमान्स करत ते फ्रेश होत असतात. बाहेर आल्यावर दोघं मिळून नाश्ता बनवतात. गरम गरम खातात आणि घरी जायला निघतात. वाटेतच हॉटेलमध्ये लंच करून ते घरी पोहोचतात. घरी येताच आदित्य स्टडी रूममध्ये जाऊन त्याची मीटिंग अटेंड करत असतो आणि इशिका एक झोप घेते. माई आणि राघव यायच्या अर्धा पाऊण तास आधी ती उठते आणि फ्रेश होऊन त्यांची वाट पाहत असते. तोच त्यांची गाडी गेटच्या आत येताना तिला दिसते. तशी ती पळतच बाहेर येते. माई दिसताच ती माईंना घट्ट मिठी मारते. माई, खूप मिस केले मी तुम्हाला. माई पण तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मी पण खूप मिस केले तुला. राघव त्या दोघांकडे पाहत, वहिनी, माईंसोबत मी पण गेलो होतो. तशी इशिका माईंच्या मिठीतून बाजूला होते आणि त्यांच्या जवळ जाऊन त्याचे केस अस्ताव्यस्त करत, तुला पण खूप मिस केले मी. वहिनी, हे काय माझे केस बघ कसे केलेत. तशा माई आणि इशिका हसतात. बरं चला आत जाऊया आणि ते तिघं आत येतात. आदित्य पण त्याची मीटिंग करून नुकताच खाली आला होता.
माई दिसताच तो पण माईंना घट्ट मिठी मारतो. अशाच काही ते गप्पा मारतात. खरंतर आदित्यला राघवसोबत महत्वाचे बोलायचे होते पण माई आणि इशिका समोर असल्यामुळे तो काही बोलत नाही. ते संध्याकाळचे जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आदित्य इशिकाला सांगतो, तू माईंना त्यांच्या रूममध्ये सोड आणि तू पण वर जाऊन आराम कर. राघवसोबत महत्वाचे बोलायचे आहे तर आम्ही आहोत इथे हॉलमध्ये. इशिका माईंना त्याच्या रूममध्ये सोडून ती पण तिच्या रूममध्ये निघून जाते. त्या आत जाताच आदित्य राघवकडे एक रागीट कटाक्ष टाकतो तसा राघव गोंधळून त्याच्याकडे पाहत असतो. आता आदित्यला प्रचंड राग येतो आणि तो राघवच्या समोर जाऊन उभा राहतो आणि त्याच्याकडे रागाने पाहत असतो. राघवला काही कळत नाही. ब्रो काही झालं आहे का? तू असा काय बघतोय माझ्याकडे? आदित्य दातओठ खात, हे तू मला विचारतोय काय झालंय का म्हणून? तुझे सध्या काय सुरू आहे याचे तरी भान आहे का तुला? राघवला कळतच नव्हते आदित्य असा काय बोलतोय म्हणून. ब्रो नीट सांगशील का काय झाले आहे म्हणून? आदित्य रागानेच त्याचा मोबाईलमधील फोटो राघवला दाखवतो तसा राघव पण शॉक होतो. त्याच्या मनात सुद्धा विचार येऊन जातो की हे फोटो आदित्यकडे कसे? पण आता आदित्य ब्रोला सावरणे हे त्याच्यासाठी महत्वाचे असते कारण त्याला माहिती होते तो किती चिडला आहे म्हणून. ब्रो तू शांत हो. आदित्य त्याच्यावर जोराने ओरडत. कसं शांत होऊ? आदित्य एवढ्या जोराने ओरडला होता की त्याचा आवाज माई आणि इशिकाला सुद्धा आला आणि न राहून दोघं पण बाहेर आल्यात. आदित्यचे लक्ष त्यांच्याकडे नसल्यामुळे तो अजून पण राघववर ओरडत होता. माई आदित्यजवळ येत, आदू काय झाले आहे? तू राघववर एवढा का चिडत आहेस? माई प्लीज तू शांत हो आणि आत जा. आदित्य हळूवार आवाजात म्हणतो पण राघव त्याला थांबवत, आत कशाला? मी काय केले आहे ते बोल आधी, मगच माई पण आत जातील. तसा आदित्य अजूनच जोरात राघववर ओरडतो. माई आदित्यला शांत करत असतात. माई मला नकोय या राघवला समजव, खूप चुकीचं पाऊल तो टाकत आहे. आधी त्या नितीन देशमुखचे नाव घरी जरी काढलेस तर याला राग यायचा आणि आज त्याच्या मुलीच्या पुढेमागे करत असतो हा. आता राघवला कळते की त्याचा ब्रो एवढा का चिडला आहे म्हणून. राघव माईंकडे पाहत, माई मला आवडते ती, मी प्रेमात पडलोय तिच्या. तू पडला आहे रे तिच्या प्रेमात पण ती नाही करत तुझ्यावर प्रेम. आदित्य पुन्हा त्याला समजावत बोलतो. हे बघ आमचे आम्ही बघून घेऊ, तू यात नाही पडलेलं बरं. राघव पण रागाने आदित्यला सांगत असतो. राघव अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू विसर तिला, ती तुझ्या योग्यतेची नाहीये. ती तिच्या बापासारखीच आहे, विश्वास ठेव राघव. आणि काय रे एवढा आंधळा झालास तिच्या प्रेमात की तुझा ब्रो तुला काय खरं आणि काय खोटं समजावण्याचा प्रयत्न करतोय तर तुला ते ऐकूनच घ्यायचे नाहीये? राघव रागाने, नाही ऐकायचे मला तुझे काही. राघव हे बोलताच आदित्य त्याच्यावर हात उचलणार तोच माई आदित्यला थांबवतात.
आदित्य स्वतःला शांत करत राघवजवळ जाऊन त्याच्या दंडांना पकडून, राघव प्लीज समजून घे मला. माहितीये खूप मनापासून प्रेम करतो तू तिच्यावर. पण ती नाही करत तुझ्यावर प्रेम. ती तर तुझा फायदा घेण्यासाठी हे सगळं नाटक करतेय. आता राघवला अजूनच आदित्यचा राग येत होता. तो रागाने त्याचे पकडलेले हात झिडकारत, ब्रो हे तू मला सांगायची गरज नाहीये. काय खरे आणि काय खोटे ते आता मला ओळखता येते. मी आता लहान नाही राहिलाय तुझे सगळं ऐकून घ्यायला. एवढे समजावूनही राघव समजून घ्यायला तयारच नव्हता. त्याचा आदित्यला प्रचंड राग येत असतो. तो रागात त्याला काही बोलणार तोच राघव त्याच्या डोळ्यात आरपार पाहत, आणि प्रेमाच्या बाबतीत तू न सांगितलेले बरे. तुला नुपूर या घरात नकोय. पण तू हे कसे विसरू शकतोस की वहिनी त्या नुपूरचीच बहीण आहे. आणि मी घरी तरी सांगणार होतो माझ्या आणि नुपूरबद्दल. पण तू तर वहिनीसोबत किती चुकीचा वागला होतास. तिची इच्छा नसताना तू तिच्याशी फोर्सफुली मॅरेज करून त्यांना इथे घेऊन आला होता. आणि तेव्हा तू पण हेच समजत होता की वहिनी त्या नितीन देशमुखची लाडाची मुलगी आहे म्हणून. मग तेव्हा तुझ्या डोक्यात असा विचार नाही का आला की वहिनीसुद्धा तुझा फायदा घेतील म्हणून? राघव हे बोलताच आदित्य त्याची कॉलर पकडत, राघव तोंड सांभाळून बोल. मनाला येईल ते बोलू नकोस. आणि यात इशिकाची काहीही चूक नव्हती. ती किती साधी आणि निरागस आहे हे सांगायची तुला गरज नाहीये. जर ती पण त्या देशमुखसारखी असती तर आज आपल्यासोबत इथे नसती. पण ती तशी नाहीये हे तुलासुद्धा माहितीये. आणि नुपूर आणि माझ्या स्वीटहार्टमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आदित्य खूपच रागात बोलून त्याला सांगत असतो. पण एवढं सांगूनही राघव त्याच्या मतावर ठाम होता. मी लग्न करेल तर नुपूरसोबत. मला फक्त माझ्या आयुष्यात नुपूर हवीये. बाकी दुसरे काहीही नाही. आदित्य त्याला ओरडणार तोच एक करारी आवाज त्याच्या कानावर पडतो, दोघेही शांत बसा. एक शब्दसुद्धा तोंडातून काढायचा नाही. माई आदित्यच्या समोर येऊन उभ्या राहतात आणि रागाने पाहत, तू तर मला 4 दिवसांपूर्वी तुझ्या आणि इशिकाच्या लग्नाची वेगळीच स्टोरी सांगितली होती. मग आता राघव काय बोलतोय की तू इशिकासोबत फोर्सफुली लग्न केलंय म्हणून? माईंनी हे विचारताच आदित्य खाली मान घालून उभा राहिला. त्याच्याकडे माईच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला काहीही नव्हते. म्हणजे तू मला जी स्टोरी सांगितली होती ती खोटी होती तर? आता माईंना खरं काय ते समजले होते. आदित्य मी काहीतरी विचारतेय तुला. तू खरंच इशिकासोबत फोर्सफुली लग्न केले आहेस का? तो हो म्हणून मान हलवतो तोच त्याच्या गालावर सणसणीत बसते. ते बघून आदित्यसोबत राघव आणि इशिका पण शॉक लागल्यासारखे पाहत असतात. इशिकाचे तर डोळे काठोकाठ भरून आलेले होते. कारण आदित्य तिच्यावर आता किती प्रेम करतो हे तिलाच माहिती होते. लग्न झाले तेव्हा त्याने तिला त्रास देण्याची एक कसर सोडली नव्हती. पण आता ती त्याच्या हृदयाची राणी होती. माईंनी बोलायला सुरुवात केली, मी हे पण मान्य करेल की तू इशिकासोबत फोर्सफुली लग्न केले. पण ती त्या देशमुखची मुलगी आहे हे का नाही सांगितले तू मला?
आणि अशी कुठली वेळ आली होती की तुला त्या देशमुखच्या मुलीशी लग्न करायची इच्छा झाली? दुसऱ्या मुली नव्हत्या का? माई पण आता चिडून बोलत होत्या. पण माईंचे बोलणे ऐकून तिघांना धक्का बसला. खरं तर आदित्य राघवला समजवायला आला होता. पण आता तोच अडकला होता. माई राघवला विचारायचे सोडून आदित्यलाच जाब विचारत होत्या. एवढे काय अर्जंट होते की तू त्या देशमुखच्या मुलीशी लग्न करून तिला या घरात घेऊन आला? आज मला खरं काय ते कळायलाच हवे. आदित्य बोल, काय गरज होती तुला लग्न करायची? एवढी कसली घाई झाली होती तुला लग्नाबद्दल? आणि लग्न केलेस तर त्या दिवशी तू मला खोटी स्टोरी का सांगितलीस? आदित्य एक दीर्घ श्वास घेत, माई तू आधी शांत हो. आणि इशिका देशमुखची नाही तर त्यांच्या मोठ्या भावाची मुलगी आहे. आदित्यचे बोलणे ऐकून माई अजूनच शॉक होतात आणि जोराने, काय म्हणतात? माईंना असे शांत झालेले बघून आदित्यला काळजी वाटते. माई काय झाले? आदित्य तू हिच्याशी लग्न करून खूप मोठी चूक केली आहे. हिच्या बापामुळे माझी मुलगी मला सोडून गेली. माईचे बोलणे ऐकून आदित्य, इशिका आणि राघव शॉक लागल्यासारखे माईंकडे पाहत असतात. माई रडत खाली बसतात. ते तिघं पण माईंना सावरायला माईंजवळ येतात. पण माई रागाने इशिकाचे हात झिटकारतात. माईंचे वागणे बघून आदित्य शॉक होतो. इशिकाला पण खूप वाईट वाटते. पण यात तिची बिचारीची काय चूक असते? आदित्य हिच्याशी लग्न करून तू खूप मोठी चूक केली बघ. आदित्य त्या देशमुख फॅमिलीने आपल्या फॅमिलीला जो काही त्रास दिला आहे तो मी विसरू शकली नाही रे. आणि तुम्ही दोघं एक तिच्यावर प्रेम करायला निघालाय आणि तू एकीला लग्न करून घरी घेऊन आलाय. माई रडत रडत बोलत असतात. माईंना इशिकाची यात काहीही चूक नाहीये हे समजते पण तिच्या बापामुळे त्यांची मुलगी गेली याचे दुःख त्यांच्या मनात असते आणि त्याच गोष्टीचा राग माईंना आला होता. त्या देशमुखच्या मुलीपासून कधीही कुणालाही सुख मिळू शकत नाही. त्या फक्त दुःखच देऊ शकतात. माई प्लीज तू शांत हो. उगाच रागाच्या भरात इशिकाबद्दल गैरसमज करून घेऊ नकोस. मान्य आहे ती देशमुख घरातील आहे पण ती तशी नाहीये. ती खूप वेगळी आहे. आदित्य तिची बाजू घेऊन बोलत होता. माई रडत, अरे सगळेच चांगले दिसतात पण तसे नसतात. हिचा बापसुद्धा चांगलाच होता. पण जेव्हा तुझ्या आत्याचे लग्न तिच्या बापासोबत झाले तेव्हा सगळं ठीक होते. पण हिच्या जन्माच्या नंतर माझी मुलगी मला सोडून गेली. माई हे बोलताच आदित्य आणि इशिका शॉक होतात. इशिका त्याच्या आत्याची मुलगी आहे हे त्यांना समजते. माई इशिका माझ्या आत्याची मुलगी आहे? माई नाराजीने हो म्हणून मान हलवतात. आदित्यला आनंद होतो पण आता काय बोलावे त्याला कळत नाही. आदू माझे जर तुला ऐकायचे असेल तर तू या इशिकाला विसर. माई हे बोलताच त्याच्या पायाखालची जमीन सरकते. तो शॉक लागल्यासारखा उठून उभा राहत. माई हे शक्य नाही. मी इशिकाला विसरू शकणार नाही. खूप प्रेम करतो तिच्यावर. तू मला माझ्या चुकीची शिक्षा दे पण इशिकाला माझ्यापासून वेगळं करण्याची अजिबात शिक्षा देऊ नकोस. तुझ्या सगळ्या निर्णयाचा हसत हसत स्वीकार करेल मी पण इशिकाच्या बाबतीत नाही. आदित्य पण न घाबरता त्याचा निर्णय माईंना सांगतो. इशिका तर अजून पण शॉक होऊन रडत असते.
मला माहितीये तू इशिकाच्या प्रेमात आंधळा झालाय, पण तेच आंधळे प्रेम तुला एक दिवस अंधारात ठेवून निघून जाईल तुझ्या आयुष्यातून. माई हे बोलताच आदित्यचा राग अनावर येतो आणि तो पहिल्यांदा माईंवर इशिकासाठी जोराने ओरडत, माई तू खूप मोठी आहे, तुझा आम्ही मनापासून आदर करतो, पण तू इशिकाबद्दल असे काहीही बोलणार ते मी अजिबात खपवून घेणार नाही. आणि जोपर्यंत तुला तिच्याबद्दल माहिती नव्हते तोपर्यंत तू पण तिला भरभरून प्रेम the less ना, मग तुला आता तिच्याबद्दल माहिती झाले तर तुला का म्हणून नकोय ती? माणसे ओळखण्यात पुन्हा चूक केली मी, माई बोलतात. तुम्हाला जर तुमची माई तुमच्याजवळ हवी असेल तर आदित्य तू इशिकाला विसर आणि राघव तू पण नुपूरचा विचार मनातून काढून टाक. तेच तुमच्या दोघांसाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी योग्य असेल. आदित्यचा निर्णय काय असेल? तो माईंचे ऐकेल का? तो इशिकाला त्याच्यापासून वेगळे करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.